फारकत म्हणजे घटस्फोट कोणत्या वयात होईल सांगता येत नाही. आत्ता नुकताच एक फारकत झालेली, घटस्फोट झाला आहे दोघांचा ब्याऐंशीव्या वर्षी, जिथे काही नवीन लग्न करायचे चान्सेस नाही, पुढचं आयुष्य जगायची गॅरंटी नाही. ब्याऐंशी वर्ष नको ती बायको मला, ब्याऐंशी वर्षी. आणि फारकतीचं कारण काय? आपण पण लक्षात ठेवा, आपण आपल्या घरात राहतात ना, तर राहत असताना आपली पत्नी बरोबर राहते, आपले मुलं बरोबर राहते, ती आपल्याला त्रास देत असेल ना तर वय विसरून जा, फारकत देऊन टाका. या गृहस्थाने फारकत कशी दिली माहिती आहे का? खालच्या कोर्टामध्ये त्यांनी बॅ जयपूरच्या कोर्टामध्ये, फॅमिली कोर्टामध्ये पुरुषाने, नवऱ्याने फारकतीचा अर्ज दाखल केला होता. त्याच्यात त्याचं कारण असं होतं की त्याला पत्नीपासून फारकत पाहिजे होती, पण तो म्हणत होता की ही जी बायको आहे ना, मला ए सीमध्ये झोपू देत नाही, मला ए सीमध्ये थंडगार झोपायची सवय आहे आणि ती ए सीमध्ये मला झोपू देत नाही, शिवाय ती रोजची कटकट करते. मी आता आयुष्यभर कटकट सहन करत आलेलो आहे, आता मला माझं राहिलेलं लाईफ मला असं वाटतं आपण स्वच्छंदी जगावं, पण तिच्यामुळे मला प्रचंड त्रास होत आहे. मला आता मुक्तपणे जीवन जगायचं आहे. ही भांडणाची लढाई, शिवीगाळ मला आता कंटाळा आलेला आहे. रिटायर लाईफ जगलेलं आहे आणि रिटायर पण खूप ना, साठाव्या वर्षी मी रिटायर झालेलो आहे, आता मी ब्याऐंशी वर्ष ते झालेलो आहे, पुन्हा का बायकोचा त्रास सहन करायचा? म्हणून त्यांनी डायव्हर्स पिटिशन दाखल केलं जयपूरच्या फॅमिली कोर्टामध्ये. जयपूरच्या फॅमिली कोर्टाने पिटिशन रिजेक्ट करून टाकलं. तो घाबरला नाही, तो जयपूरच्या हायकोर्टात गेला आणि हायकोर्टामध्ये गेल्यानंतर त्यांनी त्याची बाजू मांडली. त्याच्या बाजू त्यांनी सांगितलं का ही माझ्या चरित्र्यावर पण संशय घेते. आता न्यायालयाला वाटलं चला ब्याऐंशी वर्ष याच्या चरित्र्यावर काय संशय घ्यायचा, हो हा आता जायला टेकला. त्याच्यानंतर मग न्यायालयाने दोघांचं ऐकून घेतलं, उच्च न्यायालयाने जयपूरच्या, आणि त्याचा डा डायव्हर्स मंजूर केला. मग आता डायव्हर्स मंजूर केल्यानंतर तो आता स्वच्छंदी जीवन जगत आहे. राहिलेले जे काही त्याचे वीस वर्ष असतील आयुष्यातले, स्वच्छंदी जीवन जगत आहेत. आपण पण लक्षात घ्या, आयुष्यभर बायकोची आपण खडखड सहन करतो, त्रास सहन करतो, पण शेवटी जे आपलं लाईफ असतं ना, शेवटचे दहा वर्ष वीस वर्ष हे सुखाने जर जगायचे असेल ना, करून टाका डायव्हर्स, नाही तर राहा मोकळं, स्वच्छंदी जीवन जगा. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
चला. हा नमस्कार. कोर्टामध्ये गेल्यानंतर काय होतं, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, लोक कंटाळून जातात, तर सगळं आयुष्य कोर्ट तारखांमध्ये निघून जातं. आणि शेवटी त्यांना लोकांना असं वाटतं नको आहे कोर्ट कचेरी, पण अनावधानाने आपल्याला कोर्टामध्ये जावं लागतं. असाच प्रकार असा होता, केंद्रीय उत्पादन शुल्क निरीक्षक म्हणून काम करत होते दोन हजार सात साली एक व्यक्ती. तर तिथे ती काम करत असताना तिला तीनशे रुपयाची लाच घेताना पकडलं होतं. तीनशे रुपयाची लाच घेताना पकडला, त्याचा खटला सुरू झाला. तो खटला खालच्या कोर्टात चालला. खालच्या कोर्टामध्ये तो ज्यावेळेला खटला चालला लोअर कोर्टामध्ये, त्या लोअर कोर्टाने त्याला शिक्षा सुनावली आणि त्याला दंड पण सुनावला. तर त्यांनी त्याच्याविरुद्ध वरच्या कोर्टात अपील केलं. हे अपील जिल्हा न्यायालयात चाललं, त्याच्यानंतर उच्च न्यायालयात चाललं. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश एन व्ही अंजारिया आणि ए ए चंदूरकर यांच्यासमोर हा खटला चालला. हा खटला चालला तेव्हा या व्यक्तीचं वय होतं पंच्याहत्तर वर्ष. इतक्या वर्ष खटला चालला, बावीस वर्ष खटला चालला. शेवटी आणि शेवटी न्यायालयाला असं वाटलं याचं काय आहे या खटल्यामध्ये, तर ज्यावेळेला ही केस दाखल झाली होती त्यावेळेला त्याने एकतीस दिवस तुरुंगवास भोगला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या सगळ्या डायरेक्शन्स आहेत. दिल्ली उच्च न्यायालयाने ह्या व्यक्तीला मद्रास न्यायालयाच्या निर्णयाच्या आधारे दोन हजार दहाचा हा खटला होता, त्याला दोन हजार पाचशे रुपये दंड केला आणि झालेली शिक्षा ऑलरेडी झालेली होती त्याला सोडून दिलं. एखाद्या किरकोळ घटनेसाठी ला लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याप्रमाणे दाखल झालेल्या या खटल्यामध्ये त्याचं आयुष्य वाया गेलं. इतके वर्ष तो लढत राहिला. शेवटी न्यायालयाला किव आली, अडीच हजार रुपये दंड करून त्याला सोडून दिलं. तसा तो एकतीस दिवस तुरुंगात होताच, पण तो लढाई लढत राहिला न्यायासाठी. धन्यवाद. नेक्स्ट.